5251, 63 रुपया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो Crop Care India आपल्या यूट्यूब चॅनलवर. नक्कीच थंबनेल बघितल्याप्रमाणे तुम्हाला आज व्हिडिओचा अंदाज आलाच असेल. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. नंदुरबारमधील काही शेतकऱ्यांनी कांद्याचे बियाणे घेतले होते, त्याप्रमाणे बियाणे उतरले नाही किंवा उगवले नाही अशा संबंधित बातमी एक आपल्यापर्यंत आलेली आहे. नक्की काय आहे सविस्तर आपण जाणून घेऊयात आपल्या आजच्या या ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील बलवंड येथे छत्रपती संभाजीनगर परिसरातील एका अनोळखी व्यक्तीने बोगस कांद्याचे बियाणे विक्री करून शेतकऱ्यांना सुमारे 3 ते 3.5 लाखापर्यंत चुना लावण्याचा प्रकार हा उघडकीस आला आहे. तर यासंबंधी एका संशयिताविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात येण्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. गेल्या 15 ते 20 दिवसापूर्वी बलवंड येथे घोटाणे येथे एका अनोळखी व्यक्तीने कांद्याचे बियाणे विक्री करण्यासाठी आणले होते आणि 900 रुपये प्रति किलो दराने कांद्याचे बियाण्याची विक्री केली. बलवंड येथील अधिकार परशुराम पाटील, योगेश बुधा धनगर, संजय सोमा पाटील, मोहन धनगर, प्रकाश पाटील, चतुर्नारायण पाटील यांच्यासह असंख्य शेतकऱ्यांनी 5 किलोपासून तर 50 किलोपर्यंत शेतकऱ्यांनी खरेदी केलेले बियाणे असे उघडकीस आलेले आहे. सुमारे 3 ते 3.5 क्विंटल म्हणजेच 3 ते लाखापासून 3.5 लाखापर्यंत संशयितांनी शेतकऱ्यांकडून लाटले आहेत. मात्र कांदा बियाणे टाकल्यानंतर ते उगवलेच नाही असं शेतकऱ्यांच्या लक्षात आल्याने शेतकऱ्यांनी संबंधिताविरोधात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे काही शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. आत्ताच ही बातमी नंदुरबारमधून आली असल्या कारणामुळे ही बातमी उघडकीस आली आहे. असेच भरपूर ठिकाणी झाल्याचे असं एकंदरीत लक्षात येत आहे. नाशिक जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशी फसवणूक होत असते. नाशिक जिल्हा का निवडला तर कांदा उत्पादकासाठी नाशिक अग्रेसर असल्या कारणामुळे, तसेच पुणे जिल्ह्यातही गेल्या वर्षी अशीच फसवणूक झालेली होती. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही कांदा बियाणं खरेदी कराल तर कृषी सेवा केंद्राच्या मार्फत किंवा आपल्या ओळखीच्या किंवा जवळच्या नातेवाईकाकडूनच कांद्याचे बियाणं घेतलेले तर फायदेशीर पडेल. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच लाल रंगाच्या बटनवरती क्लिक करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेतकरी मित्रांनो एक लाईक द्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पाठवा, म्हणजेच शेअर करा. आणि तुमच्या काही समस्या असतील, तुमचं काही मत असेल, तुम्हाला काही मांडायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्स ओपन आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा Crop Care India, we save the plants. धन्यवाद.